9 जुलै रोजी महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांमध्ये जोरदार वादावादी पाहायला मिळाली. महसूल विभागाच्या प्रश्नांवर चर्चा थांबवण्याची मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. यासोबतच त्यांनी संबंधित मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सभागृहात अनुपस्थित असल्याने कामकाज थांबवण्याची मागणी केली.
अध्यक्ष महोदय, गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही. सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो, म्हणून त्याचा उल्लेख झाला. आमचा आग्रह आहे, शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत. नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं 10 मिनिटांसाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं.
अध्यक्ष महोदय, कितीदा सांगायचं, हे सिनियर सदस्यांना समजत लक्षात येत नाही का? वर प्रश्न उत्तर आहे चालू, प्रश्न उत्तर चालू आहे, त्याला काय अर्थ आहे?
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
उलट माझी सभागृहाला विनंती आहे, 4 वाजता गिलोटीन आहे, याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा, आपण बसलात, आपल्याचा आम्ही सन्मान करतो, परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली, त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची वर काम आहे काय? आता बसून होते, एक मिनिट, आता बसून होते, आता 2 मिनिटापूर्वी ते गेले. अहो ऐका हो, तुम्ही बसा, मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका, तुम्ही जरा बसा. हो, ते काय काय चाललंय?
मान्य विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करावं. 4 वाजता गिलोटीन आहे, यामध्ये टाइम येऊ नये.
असं होत नाही. तुम्ही 10 मिनिटासाठी हे सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोलवा. चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे, 4 विभागाची, आणि त्यातले फक्त एकमेव मंत्री आहेत. दादा, तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू, आदर करू, पण मला सांगा, विभागवार चर्चा होत असताना विभागवार जे विषय येतात, तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात. अरे काय तुम्हाला अध्यक्ष महोदय, हे केवढे गंभीर आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास 52 पत्र दिली माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती यामध्ये आली आहेत. 62 पत्र दिले अध्यक्ष महोदय मला विधान भवन बजेटसाठी. हे गंभीर आहे, हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं. अरे काय बोलावं आम्ही? आणि म्हणून
बोलू द्या. विरोधी पक्षनेते बोलतायत, बोलू द्या, बोलू द्या.
काय म्हणून हे गंभीर नाही. आम्हाला स्थगित आमची मागणी अध्यक्ष महोदय, आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत.
पण मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या. त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करावं,
अरे 10 मिनिट, आता तर 10 मिनिट झालं होते की
चालू करावं, चालू करा.
नाही. तुम्ही तुमच्या बहुमताच्या बळावर जे करायचं ते करा. हेच चाललंय या राज्यामध्ये, हेच चालू आहे. तुम्ही खरं म्हणजे
चालू आहे, चालू आहे,
करा ना, ही काय पद्धत आहे काय काम करायची?
चालू आहे गिरीश भाऊ, चालू आहे ते. विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा, बोला आपण.
बोलवा म्हणून सूचना द्या ना.
मी
तिचे मंत्री येणार आहेत तोपर्यंत चालू करा.
विखे पाटील साहेब वरच्या सभागृहात आहेत, त्यांचा प्रश्न उत्तर तास संपल्यानंतर ते येणार आहेत. आदिती ताईंना निरोप दिलेला आहे, ते येत आहेत.
नाही अध्यक्ष महोदय,
हा,
ठीक आहे. आज ज्या पद्धतीनं तुम्ही सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय, हे अधिवेशन होत असताना तमाम महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला न्याय म्हणजे जनतेला न्याय मिळावं अशी आमची अध्यक्ष महोदय इथे येणाऱ्या प्रत्येकांची इच्छा असते. अध्यक्ष महोदय, मी आता माहिती घेतली अध्यक्ष महोदय, किती खोटं बोलावं आणि रेटून बोलावं. महिला बाल कल्याण आणि आरोग्य विभाग, ग्रामविकास मंत्री महोदय इकडे लक्ष द्या. तुम्ही जे सांगितलं ना ते रेकॉर्डवरून काढून टाका, कारण आरोग्य मंत्र्याचा कुठलाही प्रश्न नाही, महिला बाल विकास मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न वरच्या सभागृहामध्ये नाही. एवढं तरी करू नका हो. अख्खा maharashtra बघतोय. तुम्ही जे रेकॉर्डवर आणलं ना हे चुकीचं आणू नका, तुम्हाला विनंती आहे.
हे खोटं बोललाय अध्यक्ष महोदय. हे काढून टाकणार आपण काढून टाकावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. मी तुमच्याकडे माहिती देतोय, जर असेल सार्वजनिक बांधकाम खात्याचा आणि महिला बालकल्याणचे प्रश्न, कुठे गेलाय मंत्री? कुठे कुठे? अरे महिला हे यांच्याकडे आहे काय? आदितीकडे आहे. आदिती बांधकाम नाही, महिला बाल कल्याण म्हटलं मी. नाही, महिला बाल कल्याण मंत्री आणि आरोग्य मंत्री. कामकाज नसून जर मंत्री गैरहजर राहत असतील अध्यक्ष महोदय, सभागृह कसं चालवायचं? आणि तुम्ही आम्हाला सांगणार आम्ही बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेऊ? हे बघा, तुम्ही मला सांगू शकत नाही, तुम्ही मला असे चालणार नाही, तुम्ही गपचूप बसलं पाहिजेत. यांना दम द्या, मंत्र्यांना दम द्या, यांना बसून बोलायची गरज नाही.
माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं.
नाही, हे चूप राहायला सांगा यांना. मी बोलत असताना मनामध्ये हे कसे उभे राहू शकतात?
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या निमित्तानं आहेत उपस्थित, आपण चालू करावं.
ही पद्धत आहे का तुम्ही सांगा? तिथे बसून, त्या सर्वोच्च स्थानी बसून मंत्री, अरे मग मी काय खोटं बोलतो काय?
संबंधित मंत्र्यांना निरोप दिलेला येतील ते.
बोला, तुम्ही बोला, यांना बोलू द्या, मंत्र्यांना बोलू द्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काही शिस्ती करतात.
विरोधी पक्षनेते,
काय चाललंय म्हणजे सभागृह कसं चालवलंय आपण?
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
आता त्यांना जागेवर जायला सांगा, त्यांना जागेवर जायला सांगा. ही कोणती पद्धत आहे नवीनच? सदस्यांनी पुढे बसायचं, मंत्र्यांनी जागेवर आरडाओरडा करायचा, आपण सहन नाही केलं पाहिजे या पद्धतीनं.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
नाही नाही, एक गिरीश महाजनजी विनंती आहे, असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा, वारंवार उभं राहू नका, तुम्हाला विनंती आहे. आता मी यांचा ऐकून सुरू करू, तुमचं ऐकून नाही, या मंत्र्यांचं ऐकून मी करू.
आपल्याला वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं.
मंत्र्याचं ऐकू का मी?
चालू करावं आपण. माझ्याकडे बघून बोला.
कोण लागले या मंत्री मला सांगणार आहे जाग्यावर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा. 4 वाजता गिलोटीन आहे. विरोधी पक्षनेते विनंती आहे, आपलं कन्क्लूड करावं.